ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अध्याय सातवा. विदुरांचे प्रश्न. श्री शुकदेव म्हणती परीक्षितासी, मैत्रेय मुनींचे हे भाषण ऐकून व्यासपुत्र विदुर बुद्धिमान आपुल्या वाणीने त्यांना प्रसन्न करून ऐसे प्रश्न विचारले. विदुर विचारती मैत्रेयासी, भगवंत निर्गुण निर्विकार लीलेनेच करती सृष्टी सृजन पालन संहार, कैसा येई संबंध गुणव क्रियांशी खरोखर असोनी शुद्ध बोधस्वरूप. बालकात इतरांशी खेळण्याची इच्छा व कामना उद्युक्त करते त्यांना खेळण्या. भगवंत नित्यतृप्त व आसक्ती रहित असताना क्रीडेसाठी तरी संकल्प का करती? आपल्या गुणमायी मायेनी भगवंतांनी विश्वरचना करूनी त्या मायेनेच विश्वाचे पालन करूनी त्याच मायेद्वारे संहार केला. काल किंवा अवस्थेने आपोआप किंवा दुसऱ्या कोणत्या निमित्ताने भगवंताच्या ज्ञानाचा लोप होणे कदापि शक्य नाही. मग त्यांच्याच मायेशी संयोग होऊनी निर्गुण निर्विकार भगवंतांनी जे युक्त गुणांनी व विकारांनी त्या सृष्टीस कैसे रचले व पाळले? एकमात्र भगवंतच सर्व जीवात साक्षी रूपाने असतात. कर्मामुळे क्लेश कैसे होतात ऐसे दुर्दैव कोठून येते? मैत्रेय भगवंता, मला हे कळेनासे झाले आता. आपुल्या कृपेने मनातील महामोह दूर होता अज्ञान संकट टळेल. श्री शुकदेव म्हणती परीक्षितासी, अहंकार रहित मैत्रेयांना तत्वजिज्ञासू विदुर देती प्रेरणा, त्यामुळे मैत्रेय स्मरण करती भगवंतांना विदुरांना उत्तर देती. मैत्रेयांचे विदुरांना उत्तर. जो आत्मा सर्वांचा स्वामी व नित्यमुक्त, त्यास दैन्य व बंधन प्राप्त हे मुळीच नाही युक्तिसंगत, परंतु हीच तर भगवंताची माया. जैसे स्वप्न पाहणाऱ्या पुरुषांना आपुले मस्तक छाटले आहे ऐशी घटना सत्य वाटती अज्ञान कारणा, तैसे जीवास बंधन असताना भास होतो बंधनाचा. परमात्माच जीवात ओतप्रोत, मिथ्या धर्म नाही परमात्म्यात, तरी जीव देहाचा मिथ्या धर्म अनुभवत देहाभिमानी असल्याने.
जेव्हा पाणी होई तरंगाने अस्थिर, तेव्हा प्रतिबिंबातील चंद्र भासतसे अस्थिर, परंतु आकाशातील चंद्र असे स्थिर, तैसेच मनुष्याच्या जड देहाचे. तैसे जीव मुळात शिवतत्व, जो असे सत्य व चैतन्यमय, जेव्हा घेई अविद्येचा आश्रय, आधार होई शरीरास. ते मर्त्य व जड असे शरीर घेई त्या जीवाचा आधार, भासे चैतन्यमय व अमर हा सिद्धांत. निष्काम भावाने धर्माचरण केल्यावर, भगवत कृपेची प्राप्ती झाल्यावर, भगवंताची निस्सीम भक्ती केल्यावर हे मिथ्या अनुभव नष्ट होती. जेव्हा सर्व इंद्रिये विषयापासून परावृत्त, निश्चल भावाने स्थिर परमात्म्यात, तेव्हा गाढ झोपलेल्या मनुष्याप्रत जीवाचे रागद्वेषादी क्लेश पूर्ण नष्ट होती. श्रीकृष्ण गुणवर्णन श्रवण जेथे, दुःखाच्या राशी होती शांत तेथे. हृदयातच श्रीकृष्ण प्रेम नित्य जागृत असते, तेव्हा दुःख होणे असंभव. विदुर म्हणाले मैत्रेयांना, आपल्या संयुक्तिक वचनांच्या तलवारीनं माझे संशय होती छिन्न भिन्न. स्वतंत्र भगवंत व परतंत्र जीव हे विषय दोन, यात चित्त माझे प्रवेश करी. जीवाला जे क्लेश जाणवतात हे सर्व क्लेश मिथ्या व आधाररहित, भगवंताची मायाच केवळ कारणीभूत, विश्वाचे मूळ कारण देखील माया. संसारात सुखी लोकांचे प्रकार दोन, एक अत्यंत अज्ञानी जन, दुसरे ज्यांनी बुद्धीच्या पलीकडे जाऊन भगवंताची प्राप्ती केली. मधल्या श्रेणीतले नित्य संशयग्रस्त तथाकथित बुद्धिवादात फसत, परंतु ऐसे लोक दुःखच भोगतात हे मज आकलन झाले. निश्चय माझा आपुल्या कृपेन हे देहादी अनात्म पदार्थ खरे नसून याचे अस्तित्व केवळ भासून हा भास नष्ट होई आपुल्या चरणसेवेने. आपुल्या श्रीचरणाचे सेवन वाढवी आनंद व उत्कट प्रेम नित्यसिद्ध भगवान मधुसूदन यांच्या चरणकमलावरी. याने मुक्तावस्था प्राप्त होऊन जन्ममरणाचा फेरा चुकून नित्य आनंदाची प्राप्ती होऊन उद्धार होईल माझा.
हरि ओम तत्सत्.